अदब के मकाम को नहीं खोना है. ये मोर्चा जो है हमारे खुद के मफाद के लिए नहीं है. दिल इसलिए रोता है कि ये सरजमीन हिंदुस्तान का मुसलमान जमाना हमें टेढ़ी उंगली उठाकर हमें बोले, कोई फर्क नहीं पड़ता. हमें सताया जाए कोई फर्क नहीं पड़ता, हमारे ऊपर बुलडोजर रौंदा जाए कोई फर्क नहीं पड़ता, हमारे ऊपर मॉब लिंचिंग की जाए कोई फर्क नहीं पड़ता, लेकिन जब बात जनाब मोहम्मद रसूलुल्लाह की आएगी तो यकीन करना हम हमेशा चौराहे पर निकल कर आएंगे, अपनी जिंदगियां निछावर कर देंगे हम मदीने के ताजदार के नाम पर.
सोबत आहेत. मित्रांनो, साहेब, आज आम्ही तुमच्या समोर pachora शहरातील सर्व muslim समाज इथे आलेला आहे आणि तुम्हाला ज्ञात असेलच की शांतिगिरी यांनी जे प्रेषितांच्या संदर्भात जो अपशब्द वापरलेला आहे त्याचा निषेध आणि त्याचा धिक्कार करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत.
या ना इकडं. आबाचा कामाचे आबाच पाठवून देईन ते.
आणि प्रत्येक स्तरावरती रामगिरी यांचा निषेध आणि धिक्कार सुरू आहे. आज आम्ही तुमच्या समोर शासन दरबारी जे विचार घेऊन आम्ही तुमच्या समोर आलो आहे त्याच्या संदर्भात आम्ही आमची भूमिका तुमच्या समोर मांडतो. pachora समाजाच्या समस्त muslim समाज समितीतर्फे तुम्हाला सविनय निवेदन सादर करण्यात येत आहे की सिन्नर मधील पंचाळे येथील सप्ताह प्रेषित मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या संदर्भात वादग्रस्त वक्तव्य करणारा सरला गोवर्धनचे मठाधिपती रामगिरी महाराज यांच्यावर धार्मिक भावना दुखावणे व दोन समाजात तेढ निर्माण करणारे वक्तव्य केल्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्याबाबत. महोदय, मागील आठवड्यात सिन्नर मधील पंचाळे जिल्हा नाशिक येथे सप्ताह कीर्तन सुरू असताना कोणतेही कारण नसताना रामगिरी महाराज यांनी प्रेषित मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याविषयी केलेल्या बेताल वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. निषेध असो.
ये
स्वधर्माच्या मूल्यांची चर्चा न करता अन्य धर्मीय श्रद्धा आणि भावनांची टिंगलटवाडी करणे उपहासात्मक, निंदाजनक आणि अपमानास्पद वक्तव्य करणे कोणत्याही धार्मिक व्यक्तीचे लक्षण नाही.
तो तयारच राहतो.
निषेध मोर्चे में सभी मेरे मुसलमान भाइयों का मैं सबसे पहले तो स्वागत करता हूँ. और अजहर भाई ने जो रामगिरी महाराज के बारे में जो कृत्य किया है, जो भाषा की है, उसके बारे में सविस्तर आपको बता ही दिया है. मैं उसके बारे में ज़्यादा कुछ कहूँगा नहीं, लेकिन मुझे एक कहना है मुझे एक बात कहनी है कि कोई भी सामाजिक स्टेज या मंच लगता है या तो कोई भी एक <clears throat> धार्मिक प्रोग्राम होता है, कीर्तन होता है, सप्ताह होता है, वहाँ पर हर एक इंसान की एक इच्छा होती है कि वहाँ से मुझे कुछ अच्छा सीखने मिलेगा, अच्छी बातें सुनने मिलेंगी और मेरे समाज के बारे में मुझे कुछ सांस्कृतिक या तो माहिती मिलेगी। लेकिन रामगिरी महाराज ने ऐसा नहीं करते हुए एक दूसरे समाज के बारे में जो बात की है, मोहम्मद प्रेषित के बारे में जो बात की है, ये बहुत ही निंदनीय है और इसका हम सब निषेध जताते हैं।
सबसे पहले तो मैं pachora के सभी pachora वासियों का और ये जो रामगिरी महाराज के खिलाफ जो आप लोगों ने निषेध मोर्चा का जो आयोजन किया है, अपने भावना जो प्रशासन को देने के लिए आप लोग जो इकट्ठा हुए हैं, इसमें आयोजक ने, आप सभी लोगों ने जो शिस्त इधर दिखाई है उसके लिए मैं सभी का शुक्रगुजार हूँ। मराठीत बोलायचं जर झालं तर एक तुम्ही pachora शहरासमोर एक चांगलं उदाहरण आपण दिलेलं आहे की कशा प्रकारचे आपण आयोजन करायला पाहिजे, कुठल्याही समाजात तेढ निर्माण होणार नाही. एवन म्हणजे तुम्ही बघा, सर्व जे आयोजक आहेत त्यांनी इतकं सुंदर नियोजन, स्वयंसेवक नेमलेले आहेत आणि आपल्या police स्टेशन शेजारी, तहसील शेजारीच शासकीय दवाखाना आहे, तिथे सुद्धा पेशंटला जाण्याची अडचण होणार नाही म्हणून तुम्ही लोकांनी आता ठीक आहे गर्दी झाल्यामुळे आपण तो ब्लॉक झालाय, पण त्यांनी इतकं नियोजन सुंदर केलेलं होतं की त्या गाड्या सुद्धा तिथपर्यंत गेल्या पाहिजे. त्याच्यासाठी कुठलीही police यंत्रणा किंवा शासकीय यंत्रणा न वापरताना तुम्ही स्वतः स्वयंसेवक नेमले, याबद्दल मी सर्व आपला pachora वासियांचा आभारी आहे. दुसरं असं की जे पाचोळे तालुका सिन्नर जिल्हा नाशिक येथे जे महाराजांनी जे वक्तव्य केले त्याचे निषेध देण्यासाठी किंवा त्याचे निवेदन देण्यासाठी किंवा त्यांच्यावरती FIR दाखल करावी अशी आपली जी मागणी आहे, हे कालच आपले जे शिष्टमंडळ आलेलं होतं माझ्याकडे, मी सर्वांना त्या संदर्भात माझे जे वरिष्ठ आहेत police अधीक्षक, police उपअधीक्षक साहेब यांच्याशी चर्चा झालेली आहे. भुसावळ बाजारपेठ तसंच एरंडोल, धरणगाव, अंमळनेर या ठिकाणी आपले muslim बांधव बहुसंख्येने गेलेले होते, आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, त्यांनी शासनाला निवेदन दिलेलं आहे. आमचं असं ठरलंय की police अधीक्षक साहेबांचं की सर्व जिल्हाभरातले जेवढे आपले muslim बांधवाचे निवेदन येतील, सर्व निवेदन एकत्र करून आपण FIR त्यांच्यावर दाखल करणार आहोत. तत्पूर्वी मी तुम्हाला याची माहिती देतो की महाराजांवर आपल्या बांधवांनी केलेल्या FIR वरून संभाजीनगर, पाचोळे आणि मुंब्रा या ठिकाणी FIR दर्ज झालेला आहे. त्यांना कडक शासन होईल अशी आम्ही माननीय police अधीक्षक साहेबांमार्फत संबंधित police ठाण्यात आम्ही ते आपले प्रस्ताव सादर करणार आहोत. तरी आपण पुन्हा आता विनंती माझी एवढीच राहील की आपण ज्या पद्धतीने शिस्त येताना बाळगली आहे त्याच पद्धतीने आपण जाताना सुद्धा शिस्त बाळगावी अशी मी आपल्याला police प्रशासन आणि महसूल प्रशासनाच्या वतीने नम्र विनंती करतो.
जय हिंद.